दिनांक 6 जानेवारी रोजी मीरा भाईंदरमध्ये ऑल आउट आणि कोम्बिंग ऑपरेशन राबवलेलं होतं. त्या दरम्यान काशीगाव पोलीस स्टेशनची टीम हॉटेल लॉजेस चेक करत होती. त्यामध्ये वेस्टर्न हॉटेल या ठिकाणी त्यांचं रजिस्टर बघितलं आणि मॅनेजरकडे विचारपूस केली तर त्या ठिकाणी एक दिनेश कुमार नावाचा जो ग्राहक आहे त्याचं जरा हालचाली संशयास्पद अशी माहिती मिळाली. त्या माहितीवरनं त्याला आपण ताब्यात घेतलं आणि त्याला काही प्रश्न विचारले तर त्या प्रश्नांची उत्तरं, गावाचं पत्ता वगैरे त्याला व्यवस्थित सांगता नाही आला. त्यावरून त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलं, अधिक विचारपूस केली असता लक्षात आलं की तो श्रीलंकन नागरिक आहे आणि त्या ठिकाणी त्याला खुनाच्या गुन्ह्यामध्ये अटकेत होता, जामिनावर सुटलेला होता आणि त्या ठिकाणी मग तो तामिळनाडू मार्गे महाराष्ट्रात प्रवेश केलेला होता. तो समुद्रमार्गेच तटरक्षक दलाची नजर चुकून तामिळनाडूमध्ये त्याने प्रवेश केलेला होता आणि तिथून ट्रेनने मुंबईला आलेला होता. बरोबर, त्याच्याकडे डॉक्युमेंट फेक होते आणि पासपोर्ट आणि बाकीचे कुठलेही डॉक्युमेंट त्याकडे नव्हते, त्यामुळे त्याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे आणि सध्या तपास सुरू आहे. त्याच्याबाबत आपण तपास सुरू आहे, ज्याने त्याला मदत केली असेल त्याच्यावर पण कारवाई करण्यात येईल. ते टोळी युद्धामध्ये मर्डरचा गुन्हा दाखल होता. त्या मर्डरच्या गुन्ह्यामध्ये तो जेलमध्ये होता. त्यात डिसेंबर 24मध्येच त्याला बेल झालेला होता आणि त्यातून मग तो तिथून फरार झालेला होता. तिथलेच कायदेशीर प्रक्रिया, अटक हे टाळणं या उद्देशानं तो भारतात पळून आलेला आहे. अजूनही काही कारण आहे का त्याचा पण आपण शोध घेतोय.